नमस्कार मित्रांनो, आता दुपारची वेळ झालेली. मी सकाळपासून आज माझा पहिला लॉग आहे. तर आमची मंडळी काय करताय ते दाखवतो. हे बघा गँग, कोणी चिंचा खाण्यात गुंग आहेत. ह्या मॅडमने तर ती काय जाऊन क्लिप आणली त्यांची आणि ती चिंचा खाण्यात चालू आहे त्यांचं.
सर, ह्याच्यात काय सुख असतं ना ते.
आणि हिची कायम बुळबुळ कायमच चालू आहे. काय ती लेपल, काय ती तरा. सचिन सरांना वाट हर्षद तर म्हणला दहा रुपयाला सुद्धा काहीच नाही.
काय मला
हा
मला कशाला ऐकताय?
हा
दहा रुपयाला ऐकता माझा. अहो किडनीच कमीत कमी दहा लाखाची असेल माझी.
अहो किडनी फेल माणसाला उपयोग आहे ना त्याचा. आता आम्ही काय करू तुमच्या किडनीचं? गोटा खेळू.
अहो किडनी व्हिनेगर मध्ये भिजत घाला, टिकली पुढं माग होईन.
हो काही आमच्यासाठी एवढ्या वेळ थांबलेत. खत घेऊन चालले कशासाठी?
ज्वारीसाठी.
ज्वारीला. ज्वारी आहे बरं का भरपूर इकडं.
पेरलेली का कशी?
आणि आता हर्षद सोड बाजूला. हे बघा, आज आहे भरपूर असा महत्वाचा दिवस. हे हा ऋषीचं काय चाललंय कळत नाही.
अरे ह्याला घे ना.
याला म्हणायचं का हे मगा जर मॅडम या काय बोला कसली चिंच? थांबा, कोणी बोल नका. मॅडम चिंच सांगा कसली, मगाशी सांगितले त्या मुलांनी.
गाबोडी.
गाबोडी नाही, गाबोळी.
गाबोली गाबोली.
बोला.
गाबोळी.
हं, गाबोळी.
येतं मला गाबोळी.
गाबोडी.
हा?
गाबोडी.
दाभोली.
गाबोळी.
ही काय आहे?
काय आहे?
काय आहे? थांबा थांब थांब, तुम्ही नका बोलू कोणी. हा काय आहे?
नाही, ज्वारी आहे.
हा
अहो मग काय?
ज्वारी आहे.
अहो मग काय?
ज्वारी आहे.
काय बोबडा बोलला काय हो? काय आहे?
ज्वाली.
हा
कॅमेरा
पळापळी करू नका, पाडीतान तुम्ही दोन लाख नुकसान करता.
ऋषी काय कसं वाटतंय? मला एका जणी प्रश्न विचारला, मग हे एवढा आवड कस काय, एवढी क्रेज कस काय ते चिंचेचं?
आवडतं आपल्याला आंबट आधीपासून आवडतं.
मुलींनाच का आवडतं?
बोर.
मॅडम ते आम्ही आम्ही ऐकलंय. ऐका ना, हे हे एक लॉजिकल गंमत म्हणून सांगतो. एखाद्याला डोळा लागले माती खाते, चिंचा खाते, तसं तुम्हाला काही संबंधच नाही ना आधी खायचे एवढं.
नाही नाही,
<laughs>
म्हणजे असतं तरी तुम्हाला सांगते ना कसं.
हम सिक्रेट नहीं बताएंगे.
शर्मा गई.
हो पगली शर्मा गई.
याला घे ना, ह्याला ह्याला विचार प्रश्न काहीतरी.
काय?
त्याला काय- त्याला त्याला व्हिडिओ.
हा अय मला रात्रीचा एक प्रश्न आहे, मी सा- सहज विचारतो. शाळेत कोण कोण आहे? शाळेत कोण आहे? इकडे या ना दोघं तिघं, फक्त सहज या. तू पण ये रे. आता येतं गंमत म्हणून सांगतो. अ, ये ना. हा लाईन आहे तू बरा, हात सोड मोकळा. हा
तुम्ही मागा ना राव, तुम्ही
तुम्ही इतिहास इ- इतिहास इतिहास माहिती आहे तुम्हाला? हा, इतिहासच नाही का तुला? हा. तुम्हाला इतिहासात तुरी कोणा कोणाला दिल्या माहिती का? तुरी छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला दिल्या, औरंगजेबाने अफजल खानाला दिल्या का शाहिस्ता खानाला दिल्या? तुम्ही स- माहिती ना ते इतिहास? शिवाजी महाराजांचा इतिहास आहे का तुम्हाला? दडाच नाही होय.
आणि भागचाल भेटलंच नाही आणि
ह्यांना आम्हाला नाही.
काय भेटलं नाही?
भागचाल भेटलंच नाही.
भागचाल म्हणजे भाग चार मध्ये का ते?
म्हणजे भाग चार.
तुला माहिती का?
हा आणि पहिलीला असन त्याला कुठं माहिती?
तुला माहिती?
पहिलेला आहे.
पहिलीला आहे.
असन या आता नववीला जाताना.
आणि तू?
मी आता पाचवीला.
एवढा विचार करावा लागतो काय? चौथीलाच इतिहास आहे त्यांचा.
हाय.
हाय. तुरी दिल्या का?
हा ह्यालाच दिले.
तुरी दिल्या का? कुणाला दिल्या?
शाहिस्ते खानाला.
कोणी दिल्या?
शिवाजी महाराजांनी.
हा हा तुरी दिल्या का? काऊन दिल्या त्या?
कमन दिलं ते नाही माहिती.
विचार कर ना तुम्ही. तू का दिल्या? तू तुरी का दिल्या?
तो शाळेतच नव्हता.
नाही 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 थांब ना.
कारण की
हा
त्याला माहितच नाही.
का? थांब ना थांब ना. हा कारण सांग, कारण सांग. थांबा एक मिनिट. हा हा यांचं काय चाललंय मध्ये? हा तुम्ही सांगा ना. ए, पळू नको.
कारण की ना
हा
त्यांनी शिवाजी महाराजांच्या महालामध्ये घुसून काहीतरी घेतलं असेल.
काहीतरी घेतलं म्हणजे तुरी घेतल्या का? का तुरी जास्त झालत्या?
नाही, त्यांनी त्याच काहीतरी चोरलं असेल त्यामुळं.
मग शाहिस्ता खानाचे काय तोडले होते?
बोट.
बोट तोडले होते ना? बर.
लाल किल्ल्यात शाहिस्ते शिवाजी महाराजांनी.
तुरी तुरी कुणी तुरी कुणी दिल्या? कुणाला दिल्या?
शाहिस्ते खान.
कस काय?
हे काय होतं मग? लपडच होतं.
औरंग औरंगजेबाला दिल्या. कधी दिल्या? कसल्या तरी पेटीत बसून आली का ती?
हा.
हा
अफजल खान ना शिवाजी महाराजांच्या लाल किल्ल्यात आलता.
आलता ना? अफजल खान नव्हता आला.
शाहिस्ता खान होता भैया.
तोक त्यो. हा कळलं का?
शाहिस्ते खान आलता आणि शिवाजी महाराज शाळेच्या आतमध्ये शिकतो का बाहेर?
हा
मॅडमला का तुझा डबल डबल
बाहेर शिकतो का आत खिडकीत बसतो काय तू?
ती काय सांग बघ.
आ- इतिहास आवडतो तुम्हाला? आवडतो ना? मग तुम्ही रायगड राजगड कुठे गेले का? आता राजधानी कोणती होती शिवाजी महाराजांची? छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी कोणती होती?
रायगड.
हा रायगड होती ना? बघ देणार ठेव. क- किती हुशार आहे तरी त्याला कोणता धडा नाही, चौथा धडा नाही तुला. हाय का नाही?
चौथीलाच आहे, दोघं चौथीलाच आहे.
हा चौथीलाच आहेत ना?
दोघं चौथीला.
ते हुशार आहे.
एकाच वर्गात आहेत.
आणि अजून इतिहास कोणाचा आवडतो?
छत्रपती शिवाजी महाराज.
अजून त्यांना मु- त्यांच्या मुलाचं नाव काय होतं?
संभाजी. संभाजी.
तो त्यांनी सांगितलं.
संभाजी.
हा आणि तो तो ती मुलगी काय? सचिन भाऊ थांबा नाही, इथं विषय काय चाललाय, तुमचं काय चाललंय?
मुलाचं नाव काय? संभाजीराजांच्या मुलाचं नाव काय होतं?
संभाजी
ऐका ना, तो ती मुलगी ना ती काजल म्हणून ती तिथं तुळापूरला राहते. त्यांची तिथं चांगलं ही मंदिर आहे त्यांचं, म्हणजे समाधीस्थळ आहे.
कुणाचं?
इथं झालं की आता.
कुठं?
नाही का माहिती?
कुठं? नाव सांग ना कुठं झालं?
जाऊ दे मग.
पेडगावला पकडलं. पेडगावला. पेडगाव ऐकले?
कालच आमची रॅली गेली तिथे सायकलीवर.
हा
संभाजी महाराजांना पहिली शिक्षा केली.
हा हा बरं चला आता ही आमची गँगला विचारतो आता ही. बघा पोरांना इतिहास किती माहिती बघितलं का? ऋषी तुला आवडतो का इतिहास का नाही?
आवडतो.
हा
आणि हे सगळे इंग्लिश मिडियमचे नाहीत, मराठी मिडियमचे
कॅमेराच आवडतो.
हा.
त्याच्यामुळे माहिती.
हा, छत्र आता थांब जा, कोणी बोल नका.
इंग्लिश मीडियमला जाते त्यांना माहितीच नाही.
बरं जाऊन द्या, नको इतिहासात नको जास्त घुसायला. बरोबर आहे ना सचिन सर?
मला विचारा, काय विचारता?
आता तुम्ही लहान नाही राहिले हो, तुम्हाला इतिहास माहिती बऱ्यापैकी
तुमचं नाव काय?
माहिती बरे, मोठ्या माणसांना पण नसतो माहिती काहींना.
नसतो.
बरं, मोठ्या माणसासारखा प्रश्न विचारा मला, चला.
हा
शिवाजी महाराजांनी पहिला ग- गड कोणता जिंकला?
ऐका ना, तो जाऊन द्या, मी माझे म्हणणं ऐका ना.
सॉर ना, कुणी सांगेल राव.
शिवाजी महाराजांनी कोणी बोलणार, शिवाजी महाराजांचे पहिली राजधानी कोणती होती?
राजगड.
जी कुठे?
ती भोर तालुक्यात आहे.
हा
राजगड नंतर त्यांनी रायगडला शिफ्ट केली आणि रायगड नंतर जेव्हा स्वराज्याचे दोन भाग झाले तेव्हा एक साताऱ्याला होती, एक कोल्हापूरला होती.
हा गाद्या.
हा, साताऱ्याच्या गादीचे पहिले छत्रपती होते संभाजी महाराज, कोल्हापूरच्या गादीचे होते राजाराम महाराज.
हम्म हम्म ताराबाई यांचा मुलगा.
तार ताराबाई त्यांच्या हे हे होत्या मला वाटतं, मुलगी होती त्यांची ना राजाराम महाराजांची.
ताराबाईच ना? कोणाची? ताराबाईंचा मुलगा आहे ना वाटतंय राजाराम.
नाही नाही, राजाराम महाराज यांचे अं, अं, सोयराबाईंचा चिरंजीव, सोयराबाईंचे चिरंजीव राजाराम आणि सईबाईचे संभाजी महाराज.
हम्म? चिरंजीव आहेत का? बर बर बर. पण ते गाजलं कोल्हापूर शाहू महाराजांपासून.
हा, शाहू महाराज तारा राणीपासून. तारा राणी पण अं, तारांनी
हा हा.
टाकते चौक्यात.
भरपूर अं, तो इतिहास.
तुम्ही के- किल्ल्यावर चढायचा प्रयत्न करता का कधी?
किल्ल्यावर गेलेलो आहे की मी, शिवनेरीवर गेलेलो आहे.
हिरकणीक सारखा
नाही नाही, हिरकणी होती ती.
काय होईन? हा
आपण कोण, आपल्याला कसं जमायचं? आपण पायऱ्यांनी चढलो तरी धापा टाकतोय.
हा मग तर म्हणून तर म्हणलं तुम्ही तब्येत थोडी कमी करा, तुम्ही नक्कीच गड जिंकायला चालू करता.
नाही, तब्येत काय,
आले का म्हणा तुम्ही?
हा तुम्ही जाता गडाला जा, आवडतंय का मग ट्रेकिंग?
आले का तब्येतीवर? मग ट्रेकिंग आपलं बेस्ट आहे. झाडावर चढणे आणि ट्रेकिंग करणे.
बघू बघू बरं
जावा चढा, जावा चढा.
चला.
आता लईच प्लेन आहे तो.
तसं नाही हे, मग कॅमेरा समोर उगीच बंडल नाही आणायची अशी,
बंडल कशाला चांगलं.
मग काय.
बरोबर आहे की नाही सर?
तो का ते पोरं चढले.
चला मी काय प्रयत्न करेन.
झाडावर चढणार, असं करणार, तसं करणार, बघू म्हणलं की
बरं चला गडावर घेऊन चला.
इकडं ऋषी इकडं बघा, अ इकडं बघा, चला पुढे ये ना.
मी मी लगेच करून दाखवतो की नाही सर?
अहो पोरांना पुढे या, फोटो काढतो तुम्ही, चला
बरं ऐका लहान मुलांना,
इकडे बघा एकदा, इकडे बघा, चला.
तुम्हालाच ना माहिती पाणी
हो मॅडम इकडे बघा.
पाणी प्यायला भेटून गेलं
जायचं पाणी प्यायलाच जायचंय.
चला ना आपण जातो.
चला आता जाऊया आपण.
चलायचं. Sir sir camera.